महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना सबसिडीवर दिलेले सौर पंप 2 दिवसातच बंद पडले. श्रीगोंदा तालुक्यातील मिरजगाव येथील सुधीर आखाडे व काशीनाथ क्षीरसागर यांनी नोव्हेंबर 2024 मध्ये सहज कंपनीचे सोलार पंप बसवले होते. पंप बसवल्यानंतर पंप 2 तास चालला, परंतु त्यानंतर पंप बंद पडला. याबाबत सहज सोलार कंपनीकडे संपर्क साधून पंप बंद पडल्याची शेतकऱ्यांनी कल्पना दिली, परंतु 2-2.5 महिने झाले तरी कंपनीने या शेतकऱ्यांच्या तक्रारीची दखल घेतली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्याने हे पंप 2 दिवसात दुरुस्त न केल्यास सहज सोलर कंपनी विरोधात ग्राहक मंचात तक्रार करणार असल्याचा इशारा दिलाय. महाराष्ट्र शासनाने मोठा गाजावाजा करत शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी यासाठी सौर पंप बसवण्यासाठी प्रवृत्त केले आहे. हे सौर पंप घेताना चिरीमिरी दिल्याशिवाय मिळत नाहीत. मिळाले तर सदर कंपन्या या सौर पंप बसवून एकदा पाणी काढून देतात. त्यानंतर यात काही घोटाळा झाला तर दुरुस्तीला कंपनीचा प्रतिनिधी येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था भीक नको पण कुत्रे आवर अशी झाली आहे.